नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, YC education Maharashtra चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. आज आपण द्वितीय घटक चाचणी इयत्ता पाचवी विषय हिंदी प्रश्नपत्रिका पाहणार आहोत. ही प्रश्नपत्रिका एकूण 20 गुणांसाठी आहे. वेळ 1 तास आहे. प्रश्न क्रमांक पहिला अ, निम्नलिखित प्रश्नों के उत्तर एक एक वाक्य में लिखिए. 3 गुणांसाठी हा प्रश्न आहे. 1, बीज के कोपले देखकर किसके मुंह में पानी भर आया? 2, भारत की प्रथम शिक्षिका कौन थी? दोनों भाई हमेशा क्या सोचा करते थे? ब, उचित पर्याय चुनकर रिक्त स्थानों की पूर्ति करो. आज टिंबटिंब बालिका दिवस है ना? थोड़े दिनों के बाद बीज एक छोटा सा टिंबटिंब बन गया. घड़ीनुमा सब आगे बढ़ना, टिंबटिंब नित ऊपर उठना. प्रश्न क्रमांक 2, त्यातील अ, दो या तीन वाक्य में जवाब लिखिए, सिर्फ दो. 4 गुणांसाठी हा प्रश्न आहे. 1, बीज कहाँ पड़ा था? पानी और धूप पाकर बीज पर क्या असर हुआ? 2, आजकल लड़कियां किन किन क्षेत्रों में आगे बढ़ रही है? 3, शहर के बारे में 4 या 5 वाक्य में जानकारी लिखिए. ब प्रश्न, नीचे लिखे गए वाक्य किसने किससे कहा है? 1, छोटे तुम्हारी मदद करने वाला कोई नहीं है. 2, सृष्टि आज तो तुम बहुत बन ठनकर आई हो. क, निम्नलिखित शब्दों के उपसर्ग लगाओ. ज्ञान, दीन, प्रेम, दृश्य. 2 गुणांसाठी हा प्रश्न आहे. ड, निम्नलिखित वाक्यों को सही क्रम से लिखिए. पानी और धूप पाकर बीज में अंकुर फूटा. पुढील वाक्य पाहण्या अगोदर विद्यार्थ्यांसाठी एक सूचना आहे. जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलच्या प्लेलिस्टमध्ये सर्व प्रश्नपत्रिका द्वितीय घटक चाचणीच्या उपलब्ध करून दिलेल्या आहेत. त्या प्रश्नपत्रिकांचा सराव करा, नक्की तुम्हाला पेपर सोपे जातील. आता पुढील वाक्य पाहूया. किसी नदी किनारे के एक बीज पड़ा था. अब मैं तुम सबके काम आ सकता हूँ. उसकी डालें बड़ी बड़ी हो गई. क्रमाने लावायचे आहेत. प्रश्न क्रमांक 3, त्यातील अ, स्त्रीलिंग पुल्लिंग पहचानो. 2 गुणांसाठी हा प्रश्न आहे. गाय, बंदर, बिलाव, चुहिया. आता पुढील प्रश्न पाहूया. ब, गणितीय आकार पहचान कर नाम लिखिए. आकृत्या दिलेल्या आहेत किंवा आकृत्यांचा आकार दिलेला आहे, त्यांची नावे ओळखायची आहेत. आईस्क्रीमचं चित्र आहे, त्याचा आकार ओळखायचा आहे. त्यानंतर वर्तुळाचं चित्र, चौरसाचं आणि त्रिकोणाचं चित्र दिलेलं आहे, त्यांची हिंदीमधून नावे लिहायची आहेत. अशा प्रकारे आपण 20 गुणांचा हिंदी विषयाचा इयत्ता पाचवीचा पेपर पाहिलेला आहे. धन्यवाद. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून पुढील सर्व अपडेट तुम्हाला वेळेवर मिळतील.